बघा, 3 cm, 4 cm व 5 cm त्रिज्या असलेले तीन गोल वितळवून जर नवीन गोल तयार केला तर नवीन गोलाची त्रिज्या शोधा. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं मित्रांनो, हे तीन गोल आहेत. या तीन गोलाला वितळवायचं आणि एक नवीन मोठा गोल तयार करायचा. नवीन एक मोठा गोल तयार करायचा. प्रश्न, नवीन गोलाची त्रिज्या किती असेल? हा पहिला गोल, हा दुसरा गोल आणि हा तिसरा गोल. लक्ष द्या. मग इथं पहिल्या गोलाच्या त्रिज्येचा घन अधिक स्वरूपात दुसऱ्या गोलाच्या त्रिज्येचा घन अधिक स्वरूपात तिसऱ्या गोलाच्या त्रिज्येचा घन. इथं पहिल्या गोलाची त्रिज्या 3 सेंटीमीटर, दुसऱ्या गोलाची त्रिज्या 4 सेंटीमीटर, तिसऱ्या गोलाची त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे असं गणित म्हणते. म्हणून प्रस्तुत सूत्राचा अवलंब 3 सेंटीमीटरचा घन करा, 4 सेंटीमीटरचा घन करा, 5 सेंटीमीटरचा घन करा. लक्ष द्या, लक्ष द्या. म्हणजे नवीन जो काही त्रिकोण असेल, आपलं सॉरी, नवीन जे काही गोल असेल, वर्तुळ असेल, ते वर्तुळ, त्याला नाव द्या एक्स, त्याचा घन एक्स घन अशी मांडणी करा. म्हणजे ती त्या नवीन गोलाची त्रिज्या आपल्याला या सूत्रानिहाय मिळणार. तीनचा घन तीन तिरी नऊ, नऊ तिरी 27. चारचा घन चार चौक 16, 16 चौक 64. पाचचा घन पाचा पाचा 25, पंचू पाचा सव्वाशे. हे घन म्हणजे काय? तर पायाच्या ठिकाणी असलेली संख्या, तिचा तीनदा गुणाकार. आता या सर्वांची बेरीज करा, म्हणजे नवीन गोलाच्या त्रिज्येचा घन आम्हाला मिळेल.
27, 64 आणि 125. 5 आणि 4 9, 9 आणि 7 16, 1, 3 आणि 6 9, 9 आणि 2 11, 1 आणि 1 2. 216 बराबर यक्स घन. 216 हा नवीन जो गोल तयार झाला त्या गोलाच्या त्रिज्येचा हा घन आहे. आपल्याला नवीन गोलाची त्रिज्या विचारली म्हणून हे घनपद घालवायचं, म्हणजे ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या घनमुळात लक्ष द्या, म्हणजे हा यक्स अर्थात नवीन गोलाची जी त्रिज्या जिला आपण यक्स म्हणलं त्याची किंमत आपल्याला मिळेल. 216चं घनमूळ 6 सेंटीमीटर हे या प्रस्तुत प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, अर्थात नवीन गोलाची त्रिज्या 6 सेंटीमीटर असेल हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांकामध्ये दर्शवलेलं नाही. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.